गुटखा तस्करांना पुन्हा दणका, दोन वाहनांसह लाखांचा गुटखा जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. गुजरातकडून साक्री मार्गे येणारी गुटख्याची दोन वाहने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शेंदवड गावाजवळ पकडली. कार आणि पिकअप वाहनासह 41,55,920 रुपयांचा गुटखा जप्त करत दोघांना अटक करण्यात आली. गुजरात राज्यातील अहवा येथून वाहनाच्या माध्यमातून गुटखा हा साक्रीकडे येत असल्याची गोपनीय माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने साक्री तालुक्यातील शेंदवड गावाजवळ सापळा लावला. वाहनाची तपासणी करत असताना पिकअप व्हॅन आणि कार एकापाठोपाठ एक आल्याने दोन्ही वाहनांना अडविण्यात आले. चालकाकडे विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळाली. वाहन ताब्यात घेऊन तपासणी केली असता त्यात लपविलेला गुटखा आढळून आला. पोलिसांकडून दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांनी हा गुटख्याचा माल कुठून आणला, कुठे विकणार होते याची चौकशी केली जात आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे व त्यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, दिलीप खोंडे, कर्मचारी संतोष हिरे, पंकज खैरमोडे, मुकेश वाघ, शशिकांत देवरे, देवेंद्र ठाकूर, जगदीश सूर्यवंशी, महेंद्र सपकाळ, हर्षल चौधरी, जितेंद्र वाघ यांनी ही कारवाई केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या INDIA_STAR_1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Sakri, Dhule.